नमस्कार, मी ज्योती देशमुख तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपले फेसबुकला 63,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत आणि इंस्टाग्रामला पण आपले 48,000 फॉलोअर्स आहेत. तर बऱ्याच आपल्या फॉलोअर्सपैकी बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं होतं की तुमचा गोठा बघायचा आहे, तुमच्या गोठ्याचा व्हिडिओ टाका, गोठ्याचा व्हिडिओ टाका. तर आज गोठ्याचा व्हिडिओ टाकते. तर आत्ता सध्या आपल्याकडे लहान मोठ्या अशा 24 गायी आहेत. आणि हे पहिलं आपल्याकडे फक्त हे एकच शेड होतं, पण नंतर वाढवत वाढवत गायी गेलो. त्यानंतर मग इकडं आणखी शेड वाढवलं, तिकडे तिकडे पलीकडे पण एक कालवडांसाठी शेड वाढवलेला आहे. गायींना पाणी पिण्याची सिस्टीम पण आपण डायरेक्ट गव्हाणीमध्येच कुंड्या बसवून घेतलेल्या आहेत की जेणेकरून आपला पाणी दाखवण्याचा त्रास कमी होईल. अशी वरती टाकी एक ठेवली आणि त्या छोट्या बॅलरमध्ये पाणी येतं वरून आणि तिथे त्याच्यामध्ये जो बॉल आहे त्या लेवलला, कुंड्यांच्या लेवलला तो बॉल बसवून ते जेवढं गाई पाणी पितील तेवढं त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येत राहतं. ही लेवल काढलेली आहे, याच्यावरती पाणी जात नाही. जेवढं गाई पितील ते इथपर्यंत या लेवलपर्यंतच येतं. इथं ह्याच्यामध्ये आपली बारली असते. इथं आपलं गाई धुण्यासाठी STP आहे, या बॅलरमध्ये पाणी असतं. आणि बोरचा पाईप पण तिथं काढलेला आहे. रोज काही STPने गाई धुणं होत नाही, कारण त्याला खूप जास्त टाइम लागतो. तर आपण रोज आपण 2 टाइम गाई धुतो, त्यामुळं रोज मग त्या बोरच्या पाण्याने पाणी मारलं तरी स्वच्छ होतात. आणि इथं ही आपल्या गायींची मुतारीची टाकी आहे. याच्यामध्ये हा असा मडपंप बसवून घेतलाय आणि इथून डायरेक्ट आपलं पलीकडे तिकडे तिकडे आपलं शेत आहे, तिकडे डायरेक्ट पाईपलाईनने ते शेतात जातं. तिकडे मका आहे. आणि इथं कुटीसाठीचं शेड करून घेतलंय आपण. आणि चारा चारा रोजच्या रोज घेऊन येतो आम्ही. एक दिवस तिकडे मका आणलेले आहे, ऊस आहे. आता सध्या कारखाने चालू झालेत, त्यामुळं वाडं थोडं थोडं घेतो मिक्स करून घालायला. इथे धाराची मशीन आहे आणि इंजिन पण आहे, लाईट वगैरे गेली तर धारा काढण्यासाठी. तर अशी आपली गव्हाण अशी आहे आणि त्याला अशी कुंड्यां म्हणजे पाण्याच्या कुंड्या वगैरे बसून अशी सिस्टीम केलेली आहे. आणि असा एक साधारण 25 गायी बसतील असा आपला गोठा आहे. आणि भविष्यात काय आपलं असं वाढवायचं जास्त प्लॅनिंग नाही, कारण आम्ही दोघे नवरा बायकोच सगळं हँडल करतो. तर असा साधारण 25 गायींचा आपला गोठा आहे, जास्त मोठा नाहीये, पण तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या पुढचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you, धन्यवाद.